तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि आपल्याला फोन आला आहे की बाबा गावात या, एक पार्सल आलेला आहे. तर पार्सल आणायसाठी मी चाललेलो आहे. तर पार्सल आले फ्लिपकार्टवरनं, योगेशने पाठवून दिलेलं आहे ते. तर आधी पार्सल घेऊ आणि पाणी पण आणू आपण येताना. आणि गाई बांधल्या मी सकाळ सकाळ, ते काय दाखवायला जमलं नाही. गाई बांधल्या, धार काढली आणि येऊ गावातनं जाऊन पटकन लवकर आता. आणि बरीच काम आहे ते अजून, कपडे धुवायचे ते इकडली गा घा सगळ्या खोल्या स्वच्छ करायच्या ते. काल फक्त आपलं किचनच स्वच्छ झालेलं आहे. तर जाऊ आपण. किती एक दोन बॉक्स पण लावणार तुम्ही का एकच आहे?
पाचशे नव्याण्णव रुपयाचं पार्सल आहे.
हां,
पाचशे नव्याण्णव रुपयाचं पार्सल आहे. कशावर मागवले तुम्ही? कशावरून मागवले?
फ्लिपकार्टवरनं मी नाही मागवलं, भावाने मागवलेलं आहे मला.
फ्लिपकार्टवरचं नाही आहे, इन्स्टा फेसबुकवरचं पार्सल आहे.
असं आहे का? मग मला अजून फोन कोणाचा, मला फोन आलता.
या पार्सलची गॅरंटी नाही ना वॉरंटी नाही आहे. ते पार्सल घ्यायचं असेल तर ते तुमच्या जबाबदारीवर घेऊ शकताय.
मग काय नावाने आहे ते पार्सल?
सचिन भगत.
सचिन भगत.
हम्म.
अरे सचिन भगत, मला फोन कोणाचा आलता मग? मला फोन का अजून एक कोणतरी, बरं दुसरं कोणतरी येत असणार आहे. हे पार्सल आले भगत. हां चला, अजून एक जण आलं तर मला वाटलं ते आपलं झालं आहे काय, पण त्याच्यात आपल्या नव्हतं.
हा झिरो तीन बावीस.
तरी आपल्या गावातले मॅ मासे आहेत त्या पेटीच्या, एकदम चांगलं स्ट्रॉंग काम करायला लागलेत, पोळं बनवायला लागलेत. सुरुवातीला अशा बारक्या बारीक बारीक पोळं बनवतात आणि परत ते खाली मोठं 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 करत जातात. तर सध्याला तर काम चांगलं चालू आहे. योगेशने दोन मोबाईल पाठवून दिलेत, एक आईला एक तात्यांना. आणि बघितलं मी, त्यांनी देताना पण खोलून दिलेत आपल्याला. म्हणजे तसं त्यात म बोलीच केलेली होती की मोबाईल खोलून द्यायचं. तर आता जेवण करून घेऊ, भूक लागली मला. भाजी आपल्याला घेवड्याची आणि ज्वारीची भाकरी. तर मंडळी बघा एवढा राडा झाला आहे आपल्या घरामध्ये. एक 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 काढायचं चालू आहे. मी गायींचं बघतोय. मग मोबाईल आणलं होतं, तर मोबाईल बघितलं मी, चेक केलं, आहेत मोबाईल चांगले आहेत. आईसाठी तात्यांसाठी आणलेत, योगेशने दोन पाठवून दिलेले आहेत. तर
राड्याबरोबर मी बी शोभती का?
सोबती घे, काय करायचं आता, जुना तराज आहे आमचा.
असं धरायचं आणि माप करायची.
हां, पहिलं तूप ही विकायला लागायचा, म्हणजे म्हशी होत्या इथं. ज्या टायमाला आम्ही आलो होतो त्या टायमाला म्हैस घेतली होती आणि म्हैस चांगली दूध द्यायची आणि त्या म्हशीचं तूप ही बनवायची आई आणि तूप बनवून विकायची. त्या टायमाला घेतलेला ही तराजू आहे.
विकायला तूप राहत होतं?
हो, लय तूप, म्हशीचं तूप. आता तुझ्या माहेरात बघ की म्हैस तूच आणते, पण किती तूप निघतंय.
विकत नाही ते आमच्यात, मीच आणती.
ती माणसं काय थोडी येते का तिथं? तेव्हा आमच्यात कोणी खात नव्हतं जास्त तूप. मग ते जास्त झालेलं काय करायचं असं.
खरंय खरंय.
रानातली कामं लय येते आपण एक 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 उरकते.
काम काम
माझा जरा हे राडा बघितला ना, डोक्यात किडं पडल्याने होतं बघ. <laughs> हा, तुम्हाला त्याची अटकल आहे अगं, खरंच.
आम्ही कसं करावं, कसं अटकलंय हो.
मला तर ही जर असं दाखवलं नीटनेटकं कर म्हणलं ना, तर मी विचार करत बसेन सुरुवात कुठनं करायची नेमकी.
सुरुवात करायची कुठं नाही विचारात बाहेर जाऊन बसाल आणि आवरल्यावरच घरात येताल.
तसंच होतं यार. गट्टू निवांत बसला इथं.
आल्या आल्या पंगत. सीताफळ सापडली? मी मग तर हुडकली होती, मला नाही सापडली पिकली. खरंच मी साडे अकरा वाजता बघितली होती.
हम्म, हम्म. साडे अकरा.
हां, मग आता चार वाजल्या.
चार.
लगेच कसं काय सापडली रे?
हम्म.
कशी लागते ती बाई? कसं लागतंय? पपई पण पिकली वाटते.
हम्म.
मी दादांना बोलवते. आला गायनकडं.
हा, आलो गायींकडून आलो. हे बघतोय कमळ हे टाच भरल्यात.
चला, सीताफळ पपई पिकली खायला.
बर, केलं काय चालू लेकराने?
हां, केलं की सुरुवात मग.
चला मग घेतो, काय झालं.
आणि आपलं ही
कमळ चांगली दिसायला लागली म्हणजे कसं, <clears throat> माझी लय दिवसापासून इच्छा होती, पाठीमागे पण एकदा मी प्रयोग केला पण काय ते सक्सेस झाला नाही.
सं होय अहो. आता आला.
आता ह्या वेळेस आलं, सक्सेस झालं.
आले आले. आणि लावताना आम्ही एकदम मोठं ड्रममध्येच लावलंय,
ड्रममध्येच लावलं हे फक्त. आता ह्याच्यात गप्पी मासं सोडायचं.
त्यामुळे आता
ती गप्पी मासं काय करते ते बारकं बारकं छोटं मासं असतात गप्पी.
कसलं असतं तर ती? बर.
ती काय करते तर मच्छर ह्याच्यावर अंडी घालते ना.
हां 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 ते खाऊन टाकतात ना?
शुद्ध पाणी आहे, चांगलं पाणी आहे. ते अंडी घातल्यावर मग मच्छरांची संख्या वाढून मग ह्या गप्पी मासं तेवढं सोडायचं. ही कुठं मिळते तिथं चौकशी करतो. कुणाच्यात असलं तर थोडंसं प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगमध्ये घेऊन यायचं आणि हे सोडून द्यायचं. हा हो, पाण्यात पाण्यात राहतात ते.
जिवंत राहतात का ते? पाण्यात आणायचं? पाण्यात आणायचं.
शेवाळ खातेत, मासं खातेत, अं, आपलं शेवाळ खातेत ते, अं, मच्छरांचे अंडी खाऊन टाकतात, किडं खाऊन टाकतात बारकं बारकं.
बर. अंडी. बर.
हां,
चला सीताफळ खायला.
चला की चला आलो. हां, बरंच राडा काढला की सगळं सगळं स्वच्छता करायची का?
मला इकडे घ्यायचं बेड.
कुठं?
इकडे तुझं.
तसं नाही झोपायचं कधी पण ना,
असं असं आडवं म्हणजे बरोबर हे, ते काय.
कधी पण दक्षिणेकडनं उसं करायचं, उत्तरेकडं पाय करायचं असते कधी पण, लक्षात राहू दे. तुझा हाही बेड एकदम व्यवस्थित आहे. इकडं अलीकडं डोकं करायचं, ते पलीकडे पाय करायचं, हाही चांगला असतं. सगळे स्वच्छ करून घ्या तुमची खोली आता, झाडून फिरून काढा. वरचं काढलं का सगळं?
हम्म.
हां, व्यवस्थित घ्या करून. आणि मग काय आज निवांत झोपायला, शांत फ्रेश झोपायला भारी वाटतं. दिवस थोडा राहिलाय, चिंगीची एकदा जागा बदला म्हणलं, तिथं पोट भरेल चांगलं. बरंच खायला झालं आता, पाऊस पडल्यापासून चांगलं आलं खायला. एवढा दिवस राहिला अजून इथले अर्धा पाऊण तास तास तेवढ्यात काय खातेल ती खातेल. तिची एकदा जागा बदलू, ती टाच होती ना, त्याला हिला दूध द्यावं लागतंय वासराला, त्याच्यामुळे ह्याला खायला लय लागतं हिला. ह्या कडुलिंबाच्या ह्याला बांधू आता. हे इथं कोक्याचा कालवा आहे, मला वाटतं साप आहे काय की तिथं. सापाला राहायला जागा बी तशीच आहे ना, अडचणच आहे लय इथं. मध्यंतरी आपण झाडं काढलेली, फांद्याही तोडलेल्या सगळ्या, इथं बरीच अडचण झाली. इथं निरनिराळ्या वनस्पती बी आल्या त्या उगवून, सहदेवी ही गुळवेला आहे. अडचण तयारच झाली. बघू आता ह्याला कुजून जाईल, कुजायला दोन चार वर्ष लागतील ह्याला. इथं पेटवून देऊ परत आपण. कशी अडचण झाली इथं. मावळतीला रसायन कसलं पडलंय बघा ना. आणि जी समोर जी ढग आहे का, त्या ढगामध्ये वीज हळूच कधीतरी चमकते, सोनेरी सोनेरी दिसतंय सगळंच्या सगळं. तर आज चालू आहे आपला भाजी बनवायचा कार्यक्रम. भाजीमध्ये आज आहे भोपळ्याची भाजी. तर भोपळा, दुधी भोपळा हम्म.
शिजू शिजू घातलाय.
आणि भाकरी बनवायच्यात ना भाकरी.
हम्म.
तर मित्रांनो दुधी भोपळा ही आपल्या लय फायदेशीर आहे. जसं की दुधी भोपळा ही प्रत्येकाच्या आठवड्यातनं एकदा तरी दुधी भोपळा असावा. तर भोपळा तुम्हाला सांगतो, भोपळा जर का तुमच्या आहारात आहे, म्हणजे आठवड्यातनं एकदा दोनदा तीनदा, जास्त करून ज्यांना बी पीचा त्रास आहे, ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे, त्यांनी भोपळा ही त्यांच्या आहारामध्ये ठेवावा. आणि भोपळा ही क्षारीय भाजी आहे, म्हणजे आम्लता वाढवणार नाही. भोपळा ही पित्त कधीच तुमचं वाढवणार नाही, पित्त कमी करणार. जेवढ्या जेवढ्या क्षारीय भाज्या आहेत त्या तेवढं तेवढं तुमचं पित्त कमी करणार. आणि आपल्या शरीरामध्ये आम्लता वाढल्यामुळंच आपल्याला हृदयविकाराचा त्रास चालू होतो. आणि त्याच्यामुळं अशा भाज्या तुम्ही तुमच्या जेवणामध्ये असून द्या.
भाजी आपली अशी शिजली चांगली, तिला थोडी हटून घेतली. आता मिक्सरमध्ये मिरची लसूण टाकून हे बारीक करून घ्यायचे. कोथिंबीर असली तर कोथिंबीर टाकते ती का घ्यायच्यात?
कोथिंबीर टाकायची वरण भाजीला चिरून.
बरं. तर जेवण चालू झालं आहे आमचं आता. जेवणामध्ये भाजी झाली चांगली, मस्त झाली भाजी. मी एक घास खाऊन बघितला, भोपळ्याची भाजी. पहिलं मला ना अशा भाज्या आवडत नव्हत्या, पण मला जसं त्यांचं महत्त्व कळत गेलं तसं तसं मला त्या भाज्या आवडायला लागल्या. एखाद्या माणसाचा जर गुण जर चांगला आपल्याला समजून आलं ना तर ती माणूससुद्धा आपल्याला आवडायला लागतो. ए आला का ते?
नाही.
काय म्हणते? हां
ज्याच्या त्याच्या तारा राहू द्या.
ए बापू चल जेवायला. तर मित्रांनो सगळ्यांनी जेवण करून घेऊ आधी, सगळ्यांनी जेवायला या. तर मित्रांनो रात्रीचे वाजलेले अकरा. गट्टू आपला इथं बसला आहे, गुड बॉय. आणि तुम्हाला मी दाखवतो, एकच मिनिट फक्त वाट बघा, तुम्हाला समजेल. हे बघा विजा कशा चमकते त्या इकडल्या बाजूला रात्रीच्या वेळेस अशी विजा चमकते ते. आभाळ आलेलं आहे, म्हणजे ह्या बाजूला आभाळ आहे, आग्नेय बाजूला. गाई बसले ते, गाई चंद्र चिंगी आपली उभा आहे. सहज चक्कर मारायसाठी आलोय बाहेर मी, म्हणलं जरा थोडं बाहेरनं चक्कर टाकून यावं. इकडे इकडे लक्ष जातं आपलं. बेडकांचा आवाज इकडे इजा लावते ते. रातकिड्यांचा नुसता काहूर माजलाय, इजांचा दणका उठलाय नुसता. पाऊस येण्याची शक्यता दाट आहे. आणि आपण जे आणलं होतं घोंगडं ते आज दिवसभर उन्हात ठेवलं इथं, त्याला आतमध्ये न्यायचं आहे. पाऊस जर पडला तर हेच वाटोळं होईल, कारण की ही हे आपण मसोडवरनं आणलेलं आहे, ते लोकरीचं आहे सगळं, याला आतमध्ये न्यावं लागणार आहे.